नमस्कार, स्वागत आहे आपलं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत गाजराचे घारगे कसे बनवायचे, ते सुद्धा पारंपरिक पद्धतीने आणि अगदी मऊ लुसलुशीत गाजराचे घारगे कसे बनवायचे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. आजपर्यंत तुम्ही बऱ्याचदा भोपळ्याचे घारगे नक्कीच खाल्ले असतील, पण आता या पद्धतीने मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगणारे गाजराचे घारगे नक्की करून पहा आणि कसे झाले ते नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी काही गाजरे घेतलेली आहेत. ही गाजरे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. जी गाजरे आपण हलव्यासाठी वापरतो ती गाजरे इथे आपल्याला वापरायची आहेत. आता इथे मी हे धुवून घेतलेली गाजरे एका मोठ्या किसणीने किसून घेते. इथे आपल्याला खिसणी वापरताना मोठ्या किसणीचा वापर करायचा आहे, जेणेकरून गाजरे छान असे किसले जातील. आता इथे मी हे सर्व गाजरे किसून घेते. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने इथे आपल्याला हा गाजराचा किस हवा आहे. आता इथे मी याच पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व गाजरे किसून घेतलेले आहेत. आता इथे आपल्याला हा गाजराचा किस एका वाटीने मोजून घ्यायचा आहे. जी आपण रेग्युलर वाटी वापरतो त्या वाटीने इथे आपल्याला हा गाजराचा किस मोजून घ्यायचा आहे. इथे हा दोन वाटी गाजराचा किस झालेला आहे. आता इथे मी एक वाटी गाजराचा किस पॅनमध्ये घातलेला आहे. यानंतर दुसरी वाटी गाजराचा किस या पॅनमध्ये घातलेला आहे. आता आपल्याला एक पाच मिनिटांसाठी हा गाजराचा किस परतून घ्यायचा आहे. इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमी ठेवायचा आहे आणि मंद आचेवरती आपल्याला हे किसलेले गाजर छान असे परतून घ्यायचे आहेत. आता इथे हा गाजराचा किस परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ वापरायचा आहे. इथे आपण दोन वाटी किसलेल्या गाजरासाठी एक वाटी गूळ वापरलेला आहे. आता आपण हा गूळ यामध्ये चांगला मिक्स करून घेऊयात. इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमीच ठेवायचा आहे आणि मंद आचेवरती हा गूळ यामध्ये चांगला विरघळवून घ्यायचा आहे. आता इथे एक पाच मिनिटानंतर गूळ यामध्ये पूर्णपणे विरघळलेला आहे. आता आपल्याला थोडासा हातावर असा किस घ्यायचा आहे आणि जर किस मऊ झाला असेल तर गॅसचा फ्लेम हा बंद करायचा आहे. इथे हा गाजराचा किस मऊ झालेला आहे. आता आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेऊयात. आता यामधील जे पाणी आहे ते आपल्याला पूर्णपणे आटवायचे नाही, नाहीतर गाजराचे मिश्रण हे खूप असे कडक होऊ शकते आणि घारीसुद्धा आपली खूप कडक होऊ शकते. आता इथे आपण गॅसचा फ्लेम बंद करणार आहोत.
आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम बंद केल्यानंतर यामध्ये एक अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि वेलची पावडर घातल्यानंतर आपल्याला हे चमच्याने पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण थोडेसे कोमट झाल्यानंतर आपल्याला हे एका परातीमध्ये किंवा एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. मिश्रण खूप थंड झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पीठ मिक्स करायचे नाही. अगदी कोमट असे मिश्रण असताना यामध्ये आपण पीठ मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिश्रण थोडेसे कोमट आहे, यामध्ये आपण पीठ घालून घेणार आहोत. इथे आपण दोन वाटी गाजराच्या किसासाठी एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. यानंतर अर्धी वाटी इथे आपण तांदळाचे पीठ घेतलेले आहे. आता तांदळाचे पीठ घातल्यानंतर यामध्ये आपल्याला एक दोन चमचे बेसन घालायचं आहे. इथे मी यामध्ये एक दोन चमचे बेसन घातलेलं आहे. आता आपण हे पीठ चांगले मिक्स करून घेणार आहोत. सुरुवातीला इथे आपल्याला पाणी वापरायचे नाही. या गाजराच्या मिश्रणामध्येच आपल्याला हे पीठ चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे हे पीठ मी यामध्ये चांगले मिक्स करून घेते. आता हे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला या पद्धतीने थोडेसे पाणी शिंपडायचे आहे आणि याचा मऊ असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जोपर्यंत हा गोळा मऊ होत नाही तोपर्यंत आपल्याला हे चांगले मळून घ्यायचं आहे. आता इथे मळून झाल्यानंतर यावर आपल्याला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे आणि तेल लावल्यानंतर पुन्हा एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत छान असे मरदायचं आहे. आता इथे आपला हा गोळा तयार झालेला आहे. आता हा गोळा आपल्याला एक तासांसाठी असा छान असा भिजून द्यायचा आहे. एक तासानंतर इथे आपला हा गोळा चांगला भिजलेला असेल आणि पीठसुद्धा अतिशय मऊ असे छान तयार झाले असेल. आता यामधील आपल्याला एक गोळा काढून घ्यायचा आहे. इथे मी मीडियम साईजचा गोळा घेतलेला आहे. तुम्ही इथे तुम्हाला हव्या त्या साईजचा गोळा घेऊ शकता आणि एक प्लॅस्टिक पेपर घेऊन तेल लावून त्यावरती आपल्याला हा गोळा थापून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपल्याला ही घारी थापून घ्यायची आहे. यानंतर मी गॅसवरती एक कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता इथे तेल छान गरम झाल्यानंतरच आपल्याला ही घारी या तेलामध्ये सोडायची आहे आणि या पद्धतीने तळून घ्यायची आहे. आता या घारीवरती आपल्याला झाऱ्याने या पद्धतीने तेल सोडत राहायचं आहे आणि पाहू शकता तुम्ही इथे आपली ही टम्म फुगलेली घारी तयार झालेली आहे. आता आपण ही घारी काढून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही कलर अतिशय मस्त असा आलेला आहे. आता याच पद्धतीने मी बाकीच्या सुद्धा सर्व घाऱ्या इथे तयार करून घेते आणि तळून घेते.
तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच गाजराचे घारगे करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. पाहू शकता तुम्ही इथे हे टम्म फुगलेले अगदी मऊ लुसलुशीत गाजराचे घारगे तयार झालेले आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.